गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा उमेदवार करण पाटील आणि रावेरचे उमेदवार श्रीराम पाटील या दोन्ही पाटलांना आपल्याला संसदेमध्ये पाठवायचं आहे मगाशी जयंतरावांनी सांगितलं आपण अनेक वर्ष इथे भारतीय जनता पक्षाला निवडून देतो भारतीय जनता पक्षात चोर आणि लफंग्यांचा पक्ष आहे नरेंद्र मोदी हे त्या चोरांचे सरदार आहेत <laughs> मग अशी उल्लेख केला भाड खाऊ जनता पक्ष भाजपा म्हणजे भाड खाऊ जनता <laughs> जळगाव आणि रावेर मधल्या अशा भाडखाऊना गाडण्याची हिंमत तिकडल्या जनतेमध्ये आहे <laughs> मला खात्री आहे की महाराष्ट्रावर या भाडखाऊने जो अन्याय केला अत्याचार केलाय त्याचा बदला घेण्याची ही वेळ आता आपल्यावरती आहे आ, तो या तप्त उन्हामध्ये आपण जमलेला सूर्य आग ओकतो आहे अडीचशे खोके घेऊन घरात बसलेले आहेत ते आज आपल्या सभेकडे पाहतात काय होता इकडं महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी गद्दारी या जिल्ह्यामध्ये झाली या बाळासाहेब ठाकरे आमदार केला मंत्री केला चार जून परत टपरीवर बसवायची जबाबदारी म्हणून जळगाव आणि बावेर या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला निष्ठावंतांची ताकद काय आहे हे दाखवून देण्याची ही वेळ आहे मग श्री जयंतरावांनी सांगितलं की या महाराष्ट्राची अस्मिता असलेले दोन नेते माननीय शरद पवार साहेब आणि माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे या दोन्ही पक्ष हे दोन्ही पक्ष त्या भाडखाऊनी का फोडले त्याचं कारण असं आहे लुटायचं आहे आणि आम्ही त्या लुटीला विरोध करत होतो म्हणून त्याने आपला पक्ष फोडलेला आहे आता नरेंद्र मोदी हो म्हणतो या वेळेला आम्ही चारशे जागा जिंकणार चारशे पार याच्यावरती उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितले अरे चारशे पार काय या वेळेला भाजपा तडीपार जळगावच्या आणि रावेरच्या जनतेनं ही तडीपारीची नोटीस इकडल्या गद्दारांना दिली पाहिजे इकडल्या उमेदवारांना दिली पाहिजे चारशे पार अरे तुझ्या बापाची लोकशाही आहे का जनता ठरू बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली ती तुमच्या आमच्यासारख्या सामान्य मराठी माणसासाठी टिकला पाहिजे हा शेतकरी टिकला पाहिजे मुंबई जी महाराष्ट्राची राजधानी आहे ती आपल्या महाराष्ट्रात राहिली पाहिजे म्हणून बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची स्थापना केली पण या नरेंद्र मोदी आणि अमित शहाला आपली मुंबई गुजरातला पळवायची आहे आणि म्हणून त्यांनी शिवसेना फोडली हे आपल्याला होऊ द्यायचं नाही नरेंद्र मोदी निवडणूक हरतोय लक्षात घ्या मोदी तो गयो, हो आ रहा है। चार नाही जून नंतर या देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार येत आहे आणि मग हे जे खोकेवाले आहेत त्यांच्या खोक्याचा हिशोब शांतपणे करू आम्हाला जेलमध्ये टाकलं ज्या जेलमध्ये आम्ही होतो ती जेल आता तुमच्यासाठी असेल हा महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार शेतकरी <laughs> या देशामध्ये या देशामध्ये